तुम्हाला गौरी गणपतीच्या नात्याबद्दल माहिती आहे का? गौरी गणपतीची कोण लागते? तुम्हाला जर असे प्रश्न पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग, महाराष्ट्रात सध्या गणपतीचे आगमन झाले आहे. गणपती खूप धूमधडाक्यात साजरा केला जातो. सगळीकडे उत्साहाचे वातावरण आहे. घरोघरी बाप्पांसाठी गोडाधोडाचे नैवेद्य केले जातात आणि त्यात बाप्पांचा आवडता नैवेद्य तर एक नंबरलाच आहे, मोदक. गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरी मातांचे आगमन होते. पहिल्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, तर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचे सुग्रास जेवण बनवले जाते. संध्याकाळी घरोघरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडतो आणि मग ऐकू येते ती बायकांची कुजबूज. कोणी म्हणतं गौरी या गणपती बाप्पांच्या माता म्हणजेच पार्वती माता व गंगा माता आहेत, तर कोणी म्हणतं या लक्ष्मी आहेत म्हणजेच आपली लक्ष्मी माता. कोणी यांना म्हणे महालक्ष्मी, तर कोणी म्हणे बाप्पांच्या दोन पत्नी रिद्धी व सिद्धी आहेत. पहा बरं, आता आपण याबद्दल जाणून घेऊयात की या आहेत तरी कोण. सर्वप्रथम आपण माझ्या divine power या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला मित्रांनो, मग आता आपण जाणून घेऊयात की या आहेत तरी कोण. मित्रांनो, ही कथा सुरू होते समुद्र मंथनापासून. देव व दानव यांनी मिळून समुद्र मंथन केले. लक्ष्मी माता या समुद्रातून प्रकट झाल्या हे तर आपण जाणताच, पण काय आपल्याला हे माहीत आहे का की लक्ष्मी मातेसोबत तिची मोठी बहीण अलक्ष्मी ही देखील प्रकट झाली. लक्ष्मी माता म्हणजेच समृद्धी, धन दौलत, भरभराट, प्रगतीची देवता, तर अलक्ष्मी माता दारिद्र्याची. आता कोणाला दारिद्र्य हवे असेल? लक्ष्मी मातेला प्राप्त करण्यासाठी सर्वांनी खूप प्रयत्न केले. हे पाहून अलक्ष्मी माता थोडी नाराज झाली. लक्ष्मी मातेने महाविष्णूंना वरले. हे पाहून अलक्ष्मी माता थोडी दुःखी झाली. ती एका वडाच्या झाडाखाली जाऊन बसली. महाविष्णूंनी तिची समजूत घातली. पृथ्वीवरती जरी कोणी तुला पूजत नसले तरी एक दिवस तुला लक्ष्मी म्हणून मानून तुझी पूजा केली जाईल. लोक तुला मनोभावे आळवतील, तुझ्यासाठी पूजा अर्चा करतील. या दिवशी जो तुला भजेल त्याला तू लक्ष्मी स्वरूपच प्राप्त होशील व त्याची उत्तरोत्तर प्रगती होईल, असे वरदान दिले. तर मित्रांनो, याच आहेत आपल्या महालक्ष्मी म्हणजेच लक्ष्मी व अलक्ष्मी माता, ज्या की गणपती बाप्पांच्या नात्याने मावश्या आहेत. ही कथा मला माझ्या आजीकडून समजली आहे. बऱ्याच ठिकाणी तीच सांगितली जाते. मला आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या divine power या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, हा माझा पहिलाच प्रयत्न आहे तुमच्याशी बोलण्याचा. काही चूक भूल असल्यास माफ करून ती पोटात घ्या व असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचे खूप मनोरंजन करेल अशी मी आपल्याला ग्वाही देते. धन्यवाद.